कुरुंदवाड येथे 3 कोटी 50 लाखाच्या विकास कामांचं भूमिपूजन. राज्यातील पक्षफुटीतून आमदार खासदारांवर टीका केली जाते, मात्र जनतेला याचं काही देणं घेणं नाही. काम करणाऱ्या लोकप्रतिनिधींच्या पाठीशी जनता उभी असते. या मतदारसंघात आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर व खासदार धैर्यशील माने यांनी कोट्यवधी रुपयांची कामं केली आहेत. त्यामुळे जनता पुन्हा त्यांनाच निवडून देईल असा विश्वास पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केला. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या प्रयत्नातून येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा सुशोभीकरण, बगीचा व मुस्लिम समाज सांस्कृतिक भवनसाठी 3.5 कोटी रुपयांचा निधी मंजूर केल्यानं या कामाच्या शुभारंभप्रसंगी पालिकेच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून मुश्रीफ बोलत होते. अध्यक्षस्थानी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर होते. यावेळी लोकप्रिय खासदार धैर्यशील माने यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी पालकमंत्री मुश्रीफ, आमदार यड्रावकर यांच्या हस्ते कामाचा शुभारंभ करण्यात आला. आमदार यड्रावकर म्हणाले, शहराची पाणीपुरवठा योजना अनेक वर्षापासून प्रलंबित आहे. ही योजना नव्यानं करण्यासाठी लागेल तितका निधी उपलब्ध करून 6 महिन्यात कोणत्याही परिस्थितीत पाणीपुरवठा योजना मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं. यावेळी खासदार धैर्यशील माने यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना ते म्हणाले की कुरुंदवाड शहर नेहमी माने शहरानं नेहमी माने घरावर प्रेम केलं आहे. शहरात लिंगायत समाज भवनसाठी 2 कोटी तसेच मुस्लिम समाज सांस्कृतिक हॉलसाठी 1.5 कोटी तसेच छत्रपती शिवाजी महाराज स्मारकसाठी 2 कोटी तसेच ओपन जिम, रस्ते यासाठी कोट्यवधीचा निधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या माध्यमातून विकास कामाचा धडाका सुरू आहे. आम्ही काम करणारी मंडळी आहोत, यापुढेही विकास कामांसाठी अग्रेसर राहू असं सांगून कुरुंदवाड येथील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याचं सुशोभीकरण करून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा भव्य पूर्णाकृती पुतळा उभा करणार असल्याचं खासदार माने यांनी सांगितलं. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.
याची ठाम खात्री मला आहे. धैर्यशील माने हे माझे जुने तरुण कार्यकर्ते आहेत. बाळासाहेब मानेंच्या वक्तृत्वाची एक छाप त्यांच्यामध्ये आहे. पहिल्यांदा जिल्हा परिषद औरवाडला ते राहिले असताना, नंतर पट्टणकुडला राहिले असताना त्यांना निवडून आणण्यामध्ये त्यांचं तर बाळासाहेब मान्यांचं तरी पुण्याई होती, माने वहिनीची पुण्याई होती, परंतु त्यावेळेपासून जिल्हा परिषदेमध्ये पदाधिकारी करण्यापर्यंत मी त्यांना साथ दिलेली आहे. उपाध्यक्ष सुद्धा ते झालेले होते आणि म्हणून या दोन्ही कार्यकर्ते जे आहेत ते असे अतिशय चांगले कार्यकर्ते आहेत. पुढचा काळ आता लोकसभेचा आणि विधानसभेचा येणार आहे. आता या सर्व कार्यकाळामध्ये आता आमचे जे युतीचं सरकार आहे, ज्यामध्ये आम्ही या युती सरकारला पाठिंबा देण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याचं काम चालू झालेलं आहे, त्याची सुद्धा राजेंद्र पाटील सगळ्यांना त्या कामांची माहिती करून देणं, सामान्य माणसासाठी घेतलेल्या निर्णयाची त्याच्या घराघरापर्यंत पोहोचवणं हे काम सुद्धा आपल्याला पुढच्या काळात करावं लागेल. आपल्याला माहिती आहे की यावर्षी पाऊस कमी पडला, आपले सगळे तालुके जिल्ह्यातले जवळजवळ हे दुष्काळ आणि दुष्काळ सदृश जाहीर झालेले आहे आणि त्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांना काय मदत करता आली, त्यांना जे आपल्या दुष्काळाचे जे फायदे देता आले आपल्याला देण्याची आवश्यकता आहे. ठीक आहे, आपली धरणं भरलेली आहेत, परंतु ज्यांच्या विहिरीचं बोरवेलचं पाणी हे पूर्णपणानं आजच आटून गेलेलं आहे. फार मोठी तिथं पिकांची नुकसान होते आणि म्हणून त्या शेतकऱ्यांना सुद्धा लाभ देण्याची आवश्यकता.